संभाजीनगरमध्ये कांदा लागवड आणि पीक विम्यामध्ये तफावत दिसली आहे. पीक विम्याची धक्कादायक माहिती पुढारी न्यूजच्या हाती आली. चार हजार सातशे अडतीस हेक्टरवर कांद्याची लागवड, पीक विमा मात्र अकरा हजार पाचशे एकोणचाळीस हेक्टरचा. याबाबतीत चौकशी करणार असल्याची आता संभाजीनगर कृषी अधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे.
आम्ही इन्शुरन्स कंपनीकडून ज्या फिगर्स घेतल्या त्याच्यामध्ये कांदा पिकाचं जवळपास अकरा हजार सहाशे हेक्टर एवढं क्षेत्र विमा संरक्षित झाल्याचं दिसून येतं. ही जी काही तफावत आहे तर शेतकऱ्यांनी स्वतःचं स्वयं घोषणापत्र देऊनच विमा भरायचा आहे. जवळपास दुपटीचा फरक आपल्याकडं आहे प्रत्यक्ष लागवड आणि विमा संरक्षित क्षेत्र याचीही आम्ही पूर्ण यादी अकरा हजार सहाशे हेक्टरची यादी पीक विमा कंपनीकडून घेतलेली आहे आणि गावनिहाय आम्ही त्या पिकाचं क्षेत्र आहे किंवा नाही याची तपासणी आम्ही आमच्या क्षेत्रीय कर्मचाऱ्यांमार्फत करत आहोत.